चला आज आपण अगदी सहज सोप्या पद्धतीने कुरडया करणार आहोत. अगदी गहू भिजवून त्याचा चीक काढण्याचं गाळण्याचं अजिबात झंझट नाही आहे. आपण सहज सोप्या पद्धतीने आज रव्याची कुरडई करणार आहोत. अगदी पांढरं शुभ्र आणि तळून बघा तारण तार मोकळा झालेला आहे आणि कलरही बघू शकता अगदी सफेद दुधासारख्या झालेल्या आहेत. रेसिपी आवडली तर लाईक आणि सबस्क्राईब करा हं नक्की. चला तर मग वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. इथे मी एक किलो जाड रवा घेतलेला आहे. शक्यतो जाड रवाच घ्या आणि त्याला स्वच्छ करून घ्यायचा पाखडून वगैरे, आणि त्याला आता आपण धुवून घेणार आहोत. आता चांगला असा बुडस्तोर पाणी घालायचं आणि स्वच्छ असा हा रवा आपण धुवून घ्यायचा आहे. म्हणजे वरती त्याचा जो कोंडा वगैरे असतो ना बारीक, तोही येतो आणि काळपट पाणी असेल तर तेही निघून जातं. चला तर मग हे पाणी आपण निथळून घेऊया आणि ह्याच पद्धतीने दोन ते तीनदा मी हा रवा धुवून घेतला. नंतर ना हा बुडून जवळजवळ दोन इंच त्याच्यावर पाणी राहील इतकं टाकलेलं आहे आणि झाकण लावून ठेवून दिलं. समजा आज मी रात्री हा भिजवलेला आहे तर सकाळी याचं पाणी आपण निथळून घ्यायचं. आणि बघू शकता कसं काळपट असं पाणी वर आलेलं आहे ना. आणि हे पाणी जर निघून गेलं ना त्यामुळेच आपल्या कुरडया पांढऱ्या शुभ्र होतात. अगदी बघू शकता अशा पद्धतीने हलक्या हाताने पाणी असं निथळून घ्यायचं. अगदी बारीक नंतर धार लावायची म्हणजे आपला रवाही वाया जाणार नाही. ह्या सेम पद्धतीने मी तीन दिवस रात्री रव्यात पाणी टाकलं आणि सकाळी निथळून घेतलेलं आहे. बघू शकता रवा मस्त असा फुलून आलेला आहे. आता हा रवा मात्र आपण मिक्सरला बारीक दळायचा आहे, नाहीतर काय होईल, याही पद्धतीने तुम्हाला डायरेक्ट पण कुरडया करता येतील पण रवा रवा दिसेल. तर त्यासाठी ना आपण याला ना चांगलं असं बारीक असं गंधासारखं दळून घ्यायचं आहे. बघू शकता मी कसं दळलेलं आहे, अगदी छान असं मौसूद असं दळून झालेलं आहे. चीक पण अगदी एकजीव झालेला आहे. वा, एक नंबर. अशा पद्धतीने सर्व ह्या रवा मी दळून घेते. तुम्ही जेव्हा वाटलेला रवा बघाल आणि आपला जो भिजवलेला रवा आहे तो अगदी वेगवेगळा वाटेल तुम्हाला. आता ह्याच पद्धतीने आपण सगळा रवा छान असा दळून घ्यायचा आहे, म्हणजे अगदी गंधासारखा चीक आपला तयार झालेला आहे. पण एक मी तुम्हाला सांगायला विसरलेले आहे, कारण व्हिडिओ माझा स्किप झाला आहे. यात मी ना अर्धा चमचा कांडलेली तुरटी घातली होती, त्यामुळे ना अगदी पांढऱ्या शुभ्र कुरड्या होत्या. नक्की तुरटी घाला. तर बघा मस्त असं वरी पाणी आलेलं आहे. थोडंसं ग्लासभर पाणी मी चिकात घातलं होतं. आता हे काळपट पाणी पुन्हा आपण निथळून घ्यायचं आहे आणि तुरटीमुळे पण पांढरापणा आपल्या कुरड्यांना येणार आहे. सोडा वगैरे आपण अजिबात वापरणार नाही आहोत, फक्त तुरटी वापरलेली आहे. अगदी छान असं बारीक धार लावून पाणी आपण निथळून घ्यायचं, म्हणजे चीक पुढे जाणार नाही. हे बघू शकता चीक मस्त असा तयार झालेला आहे. आता आपण कुरडया करायच्या आहेत, पण त्याआधी ना हा चीक मोजून घ्यायचा आहे. एखाद दुसरं पातेलं घ्यायचं आणि त्यात हा मोजून घ्यायचा.
वाटीने मोजा, पातेल्याने मोजा. मी इथे पातेलं घेतलेलं आहे थोडं मीडियम साईजचं आणि तो पूर्ण पातेलं भर असा हा चीक तयार झालेला आहे. बघू शकता. तुम्हाला वाटीने जमत असेल तर वाटीनेही मोजू शकतात, कारण ना मग पातेल्याने मोजलं ना तर एक माप अगदी सहज शक्य होतं. तर आता बघा ह्या पातेल्याभर हा चीक भरलेला आहे, त्याच पातेल्याने आपल्याला पुढे पाणी घ्यायचं आहे. तर आता मी ह्या पातेल्यातनं दुसऱ्या पातेल्यात पुन्हा काढून घेते, कारण कटोकट माप मला इथे घ्यायचं आहे, म्हणून हे पातेलं मी पुन्हा रिकामं केलं आणि त्यात पाणी भरलेलं आहे. आणि अजून एक, जर तुमचा चिकात म्हणजे तुम्ही रवा भिजवला ना त्यावेळेस थोडंफार पाणी कमी जास्त झालं तर कधी कदाचित पाणी कमी लागू शकतं किंवा जास्तही लागू शकतं. तर मी इथे ना पाणी उकळायला पण साईडला ठेवणार आहे. तर आता जाडबुडाचं पातेलं घेतलं, गॅस मिडियम फ्लेमवर केला, थोडंसं तेल घातलं, सर्व बाजूने पातेल्याला पसरवून दिलं आणि ज्या पातेल्यात आपण मोजून पाणी घेतलं ना तेवढं सर्व पाणी पातेल्यात घालून घेतलं आणि सारख्याच पातेल्यात मी पाव पातेलं मी पाणी साईडला तापवायला ठेवणार आहे, म्हणजे अर्ध्या पातेल्याच्या निम्मे. आपल्याला एवढं पाणी लागतं की नाही ते पुढे आपण बघणार आहोत, हे थोडंसं अंदाज घेऊन पुढे करायचं. तर चला पाण्याला उकळी छान आली की यामध्ये आपण मीठ घालणार आहोत. बघू शकता मस्त अशी खळखळून उकळी आलेली आहे. पोहे खायचा मीडियम साईजचा चमचा घ्यायचा आणि त्या चमच्याने दीड चमचा मीठ घालायचं. मी आधी एक चमचा आणि नंतर अर्धा चमचा घातलेला आहे. चला आता पुढची प्रोसिजर अगदी पटापट आपल्याला करायची आहे. उकळत्या पाण्यामध्ये आपण तयार झालेला चीक अगदी धार लावून घा टाकायचा आहे आणि अंदाज घेऊन घेऊन थोडाफार वाढवायचा आहे. बघू शकता इथे अगदी मी एकटीच स्वतः करत आहे. लाटणं घ्यायचं आपलं, पोळ्या लाटायचं किंवा तुमच्याकडे जर खिशीचा एक दांडा येतो तो असेल तर तोही घेतला तरी चालेल, पण मात्र शक्यतो लाकडीच घ्या. आता ही खिशी घ्यायची प्रोसिजर अगदी पटापट करायची आहे आणि एकाच दिशेने करा, म्हणजे ना सर्व गिठोळ्या अगदी मस्त असे, म्हणजे ते गोळे आमच्याकडे गिठोळ्या म्हणतात, तुमच्याकडे काय म्हणतात कमेंटमध्ये नक्की सांगा. तर बघा मस्त असा चीक आपला आवळून आलेला आहे. अगदी सात ते आठ मिनिटात आपला चीक छान तयार झालेला आहे. पण हा जरासा आपल्याला निबर दिसत आहे, म्हणजे ना थोडासा कडक आहे. कुरडई टाकताना थोडासा त्रास पण होईल आणि कुरडई व्यवस्थित नाही येणार. तर यामध्ये आपल्याला थोडंसं अजून पाणी घालायचं आहे. तर मी जेवढं पाणी ठेवलेलं होतं ना तेवढं सगळं पाणी घालणार आहे, पुढे तुम्हाला दाखवते. तर बघा चीक खूप सुंदर झालेला आहे, हाताला सुद्धा चिटकत नाही आहे, झालेला आहे तयार. पण थोडंसं पाणी घातलं ना तर अजून तो मस्त मऊसूद होईल. खूप जास्त पातळ करू नका, मी पहिलेही सांगितलं, जर रवा भिजवताना तुमचं पाणी कमी जास्त झालं असेल टाकण्याचं तर थोडंफार कमी जास्त पाणी लागू शकतं, कदाचित तुम्हाला लागू पण नाही शकणार किंवा अजून लागू शकतं. तर माझं इथे मी हे सर्व पाणी नंतर वापरलेलं आहे, पुन्हा थोडं थोडं करून मी टाकून घेतलं आणि अशी खिशी घेत राहिली. एका हाताने मस्त पातेलं पकडायचं आणि ही खिशी घ्यायची, अगदी पटकन होते. सात ते आठ मिनिटात मस्त आपली ही कुरडईची खिशी तयार झालेली आहे. बघू शकता अगदी एक नंबर, वाव, अगदी लोण्यासारखं पीठ आपलं तयार झालेलं आहे. चला तर याला आता आपण जराशी वाफ द्यायची आहे. वाफ देण्यासाठी काय करायचं, आता मी इथे पातेल्याच्या वर झाकण तर ठेवून दिलेलं आहे, पण साईडला ना तवा पण तापायला ठेवला होता.
झाकण काढून अगदी तळापासून वरपर्यंत आपण हे पीठ करायचं आहे. म्हणजे ना खालचं पीठ जे असतं ना ते शिजलेलं असतं आणि वरचं थोडंसं कच्चं असतं, तर त्याच्यामुळे ते वरचं खाली पीठ गेलं ना मस्त असं वाफवून होईल. तव्यावर आता इथे मी पाच मिनिट वाफायला ठेवलं आणि पीठ बघा मस्त आपला चीक बघा किती सुंदर तयार झालेला आहे ना. चला तर मग आता मस्त अशा छानशा कुरडया करायला घेऊया. झाकण ठेवलेलं आहे आणि मी इथं बाजेवर मस्त असा कापड टाकला, त्याला ओला करायचा, म्हणजे एखादी कॉटनची ओढणी घ्यायची, ती ओली करायची आणि असा हा साचा असतो ना आपला कुरडईचा तो घ्यायचा. इथे माझ्याकडे ही बारीक चाळणी होती, थोडीशी जाडसर चाळणी तुम्ही मात्र घ्या आणि त्याच्याने करा कुरडया, खूप छान होतील. तर मी बारीक चाळणीने आज केलेले आहेत आणि अजून मी तुम्हाला भरपूर व्हिडिओ टाकणारच आहे आपल्या ह्या चॅनलवर आता रेसि म्हणजे आपल्या वाळवणाचे. तर हा पहिला व्हिडिओ आहे, कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. आता ह्या सोऱ्यामध्ये मी सगळा चीक म्हणजे जेवढा मावेल तेवढा चीक भरून घेतलेला आहे आणि मस्त अशी कुरडई आता आपण टाकायला घेऊया. बघू शकता कुरडई किती छान अशी होत आहे आणि ना ही कुरडई अलगद उचलली पण जाते बरं का. बघू शकता, वाव, एक नंबर मस्त अशा कुरड्या आपल्या तयार होत आहेत. अगदी छोट्या छोट्या टाकल्या आहेत मी, तुम्हाला हव्या त्या आकाराची तुम्ही करू शकतात. मी इथे ना दोन वेढ्याची कुरडई टाकलेली आहे. एक किलो रव्यामध्ये माझ्या इथे पंच्याहत्तर कुरडया झालेल्या आहेत आणि कुरडई अगदी पांढऱ्या शुभ्र झालेल्या आहेत. तुम्हाला जर थोड्याशा मोठ्या करायच्या असतील तर तुम्ही करू शकतात. बघू शकता आपल्या कुरडया सर्व किती छान झालेल्या आहेत. कुरडया मी दोन दिवस कडकडीत उन्हात छान अशा वाळवून घेतलेल्या आहेत आणि वाळवल्यानंतर कुरडई बघा किती मस्त अशी तयार झालेली आहे. तो तर बघू शकता कुरडई एक नंबर झाली आणि टोपली मात्र भरून गेलेली आहे. अगदी तारण तार मोकळा असा दिसत आहे की नाही. वा, चला तर मग आता आपण तळून बघूया. एक नंबर फुलून आलेली आहे, कलरमध्ये पण अगदी व्यवस्थित दिसत आहे, पांढरी शुभ्र. तुमच्या मुलांना आता इतर काही बाहेरच्या तळण खाऊ घालण्यापेक्षा असं पौष्टिकसं तळण तुम्ही नक्की खाऊ घालू शकतात. म्हणजे ना हे असं तळणाचे प्रकार तुम्ही डब्यात भरून ठेवले आणि थोडं थोडं खायला दिलं तर ते आवडीने खातील. बाहेरचे वेफर्स वगैरे खाण्यापेक्षा नक्कीच चांगलं. तर चला सणासुदीच्या कुरड्या आपल्या तयार झाल्या आहे. तुम्हाला कशा वाटल्या कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला ना चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटूया छानशा व्हिडिओ ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय.